नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या शेतकऱ्यांचे सर स्वागत करत आहे. शेतकरी मित्र, तसं तर एक तारखेपासूनच पावसाला महाराष्ट्रात सुरुवात झाली आहे. कारण की महाराष्ट्रावर आणि विदर्भात महाराष्ट्रात आणि विदर्भात तसेच मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये तो लो प्रेशरचा पट्टा आहे, दाब आहे, हा चाललेला आहे. तो दाब एक हजार ते एक हजार दोन हेलिकॉप्टर तयार झालेला आहे आणि त्या कारणामुळे महाराष्ट्रात एक तारखेपासून पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे. तसेच दोन तारखेला या लो प्रेशरचा प्रभाव हा विदर्भ साईडला एक हजार हेलिकॉप्टर इतका राहणार आहे आणि मराठवाड्यामध्ये तो एक हजार दोन हेलिकॉप्टर इतका दाब राहणार आहे. त्यामुळे विदर्भात पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे आणि मराठवाड्यामध्ये पावसाचे प्रमाण हे थोडे कमी राहणार आहे, परंतु मराठवाड्यात देखील पावसाचे प्रमाण चांगले राहणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचे प्रमाण चांगले राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि हा कमी दाब सध्या तरी दोन तीन ते आठ तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. हा कमी दाब जोपर्यंत महाराष्ट्रात राहणार आहे तोपर्यंत पावसाचे प्रमाण राहणार आहे. ज्या टायमाला काही तारखेला हा लो प्रेशरचा प्रभाव हा फक्त काही तासापुरताच राहणार आहे, त्यावेळी फक्त तेवढ्याच तासामध्ये पावसाचा पावसाचे प्रमाण वाढ वाढणार आहे आणि हवेचा वेग हा तेवढ्याच ज्या टायमाला लो प्रेशर तयार होईल त्या टायमाला हवेचा वेग हा कमी होणार आहे आणि त्यावेळेस पाऊस शेतकरी येणार आहे. त्यामुळे आपण पाहतात हा पाऊस आठ तारखेपर्यंत बऱ्याच जिल्ह्यात पडणार आहे. तरी कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण हे चांगले राहणार आहे? शेतकरी मित्र, दोन तारखेला विदर्भ साईडला एक हजार हेलिकॉप्टर हवेचा दाब तयार झालेला आहे. त्यामुळं विदर्भ साईडला चंद्रपूर या ठिकाणी एकदम जोरदार पावसाचे वातावरण राहणार आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा या ठिकाणी देखील खूप जोरदार पावसाचे वातावरण राहणार आहे. आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस एक वाजल्यापासून संभाजीनगर, बीड तसेच इकडे पाहिला असता अहमदनगर या ठिकाणी एक वाजल्यापासून पावसाला सुरुवात होणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र एक वाजल्यापासून दोन तारखेला सुरू राहणार आहे. आणि अहमदनगर, नाशिक, पुणे, मालेगाव तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस चारच्या टायमाला मराठा मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. संभाजीनगर, जालना, बीड तसेच सोलापूरचा काही भाग, तुळजापूर.
तसेच धाराशिव या भागामध्ये नॉर्मल पाऊस येण्याची शक्यता आहे. परंतु हा पाऊस विदर्भ साईड आणि मराठवाड्यातील बीड, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये चांगला पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि विदर्भ साईडला देखील या पावसाचे प्रमाण हे दोन तारखेला एकदम चांगले राहणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र तीन तारखेला देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. परंतु हा पाऊस जास्त करून विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. आणि मराठवाड्यातील देखील मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण हे सर्वसाधारण राहणार आहे. पाऊस हा काही जास्त पडणार नाही, परंतु पाऊस हा सर्वसाधारण पडत राहणार आहे. का आणि या पावसामुळं जे पेरलेले पिकं आहेत पिकांना चांगले जीवदान भेटण्याची शक्यता आहे. आणि चांगल्यापैकी पाऊस हा आठ तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस चार तारखेला देखील तीन आणि चार तारखेला देखील मराठवाड्यातील बऱ्याच भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. चार तारखेला अहमदनगर, बीड, संभाजीनगर, जालना, लातूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज, बारामती आणि नाशिक, मुंबई, कोकण, गोवा या भागात, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील चार तारखेला चांगल्या पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भात तर पाऊस हा कंटिन्यू राहणार आणि पाऊस हा विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण हे जास्तच राहणार आहे. आणि पाच तारखेला देखील संभाजीनगर, जालना, बीडमध्ये सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. परंतु संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर, वैजापूर, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. आणि विदर्भ साईडला देखील पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. तसेच परभणी, हिंगोलीमध्ये देखील पाऊस हा सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि इकडे पाहिलं असता नाशिक, इगतपुरी, जुन्नर, तसेच कल्याण, डोंबिवली, खोपोली, गोकर्ण, पुणे, चिपळूण, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि हा पाऊस सध्या तरी शेतकरी मित्र हे पावसाचे प्रमाण हे सध्या तरी आठ तारखेपर्यंत राहणार आहे. आणि सहा तारखेला परत मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये पावसाचा जोर जास्त वाढणार आहे. एकदम भारी पाऊस पडण्याची शक्यता आहे मुंबई, कोकण, गोवा, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये. आणि मराठवाड्यात पावसाचे प्रमाण हे जरा थोडे कमीच राहणार आहे, परंतु पिकापुरता पाऊस हा राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना या भागामध्ये फक्त पावसाचे प्रमाण जास्त आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये सात तारखेला पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु हा पाऊस विदर्भ साईडला चांगल्यापैकी राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस सात सात तारखेला देखील शेतकरी मित्र मराठवाड्याच्या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाचे सरी येणार आहेत आणि मुंबई, कोकण, गोवा भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईडला देखील पावसाचे प्रमाण हे सर्वसाधारण सात तारखेला राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस सात तारखेला मराठवाड्यातील बाहेर जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस आठ तारखेपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि तिथून पुढे पावसाचे थोडे उघडे आठ तारखेनंतर पावसाचे थोडे उघडे चार पाच दिवस राहण्याची शक्यता आहे. तसेच शेतीमध्ये अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.